नमस्कार मंडळी, news महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पुण्याचा कुख्यात गुंड निलेश घायवळ यानं नाव बदललं, बनावट पासपोर्ट तयार केला आणि तो विदेशामध्ये फरार झाला. परंतु पुन्हा एकदा चर्चेत याचं कारण ठरलं ते म्हणजे त्याच्या सख्ख्या भावाला सचिन घायवळ याला शस्त्र परवाना देण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांची शिफारस झाली आणि हे प्रकरण उघड झालं. त्यानंतर योगेश कदम यांना हा शिफारस करण्यासाठी कोणी दुसऱ्या बड्या नेत्यांनी सांगितलं होतं असे देखील आरोप झाले. मग ह्या प्रकरणामध्ये फक्त फक्त निलेश घायवळ, सचिन घायवळ आणि योगेश कदमच आहेत का? या प्रकरणामध्ये आणखीन मोठे मोठे नावं दडलेले आहेत. बनावट पासपोर्टपासून ते विदेशामध्ये फरार होण्यापर्यंत कुठपर्यंत निलेश घायवळ याचं कनेक्शन आहे, महाराष्ट्रातील कोणकोणत्या नेत्यांच्या संपर्कात तो होता, यासोबत याचं नेटवर्क कुठपर्यंत पसरलं आहे, यासोबतच कोणकोणते नेते त्याच्या संपर्कात होते, त्यांचे व्हिडिओ आणि फोटो सध्या कोणते व्हायरल होत आहेत, यासोबत घायवळ नेटवर्कचा सूत्रधार कोण, हे सगळं आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तर निलेश घायवळ याच्या संपर्कातील, याच्या कनेक्शनमधलं पहिलं नाव येतं ते म्हणजे सभापती असणारे ram shinde यांचं. सध्या ram shinde हे विधान परिषदेचे सभापती आहेत. यासोबतच ते कर्जत जामखेड याच मतदारसंघाचे आमदार देखील होते. आपण जर बघितलं तर कर्जत जामखेड याच तालुक्यामध्ये निलेश घायवळ याचं मूळ गाव येतं. तो तिथूनच पुण्याला आला आणि पुण्याच्या या कुख्यात विश्वामध्ये गुन्हेगारी क्षेत्रामध्ये त्याने आपलं नाव केलं. यामुळंच निलेश घायवळ आणि ram shinde यांचे संबंध होते असा आरोप होत आहे. या दरम्यानच त्यांची व्हिडिओ देखील व्हायरल झाला आहे. या व्हिडिओमध्ये निलेश घायवळ हा ram shinde यांच्या पाया पडताना दिसत आहेत. यासोबतच आणखी एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे, ज्या व्हिडिओमध्ये हा व्हिडिओ विधानसभा निवडणुकीदरम्यान असल्याचं दिसतं, कारण की यामध्ये निलेश घायवळ हा राम शिंदेसाठी भाषण करताना दिसतोय. ram shinde जे आपलेच आहेत आणि कोणत्याही भूमिकेसाठी, कुठल्याही कामासाठी ते आपल्या पाठीमागे उभे राहतील असं म्हणताना तो या व्हिडिओमध्ये दिसत आहे. वरूनच कर्जत जामखेड मतदारसंघाचे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार असणारे रोहित पवार यांनी पत्रकार परिषद घेतली आणि निलेश घायवळ हा राम शिंदेंचा जवळचा माणूस आहे असा आरोप केला आणि योगेश कदम यांना सचिन घायवळ याला शस्त्र परवाना देण्यासाठी हा राम शिंदेंनी सांगितला असावा असा आरोप रोहित पवारांनी या पत्रकार परिषदेतून केला. तर रोहित पवारांची पत्रकार परिषद झाली. यानंतर राम शिंदेंवर बोट जाण्याकडे आणखी एक कारण ठरलं ते म्हणजे योगेश कदम यांचे वडील शिवसेनेचे नेते रामदास कदम यांनी देखील पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी त्यांनी सांगितलं की योगेश कदम यांना हा निर्णय द्यायला हा विधान परिषदेतील बड्या नेत्यांना सांगितला, ज्यांना मंत्र्यांना देखील आदेश देण्याचा अधिकार आहे अशा माणसांनी सांगितलं आणि म्हणून योगेशना असा निर्णय दिला असं रामदास कदम यांनी सांगितलं. रामदास कदम यांनी प्रत्यक्षपणे ram शिंदेंचं नाव घेतलं नाही तरी पण त्यांचा रोख हा राम शिंदेंकडेच होता असंच म्हणावं लागतं. यानंतरचं घायवळ कनेक्शन असणारं दुसरं नाव आहे आमदार संतोष बांगर. आमदार संतोष बांगर हे हिंगोली जिल्ह्यातील कळमनूरचे शिंदे सेनेचे आमदार आहेत.
रोहित पवारांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी संतोष बांगर यांच्यावर देखील गंभीर स्वरूपाचे आरोप केले. त्यांनी सांगितलं की निलेश घायवळ याला पळून जाण्यासाठी संतोष बांगर यांनीच मदत केली होती, अशा प्रकारचा आरोप हा रोहित पवारांनी केला. याच दरम्यान जेव्हा ram shinde यांचे व्हिडिओ व्हायरल होत होते, याच दरम्यान शिंदे सेनेचे आमदार असणारे संतोष बांगर यांच्यासोबत देखील निलेश घायवळचे मोठ्या प्रमाणात व्हिडिओ व्हायरल झाले. यामध्ये विधानसभेचं अधिवेशन सुरू असताना संतोष बांगरसोबत निलेश घायवळ दिसताना मंत्रालयात दिसतोय, यावरून रोहित पवारांनी त्यांच्यावर आरोप केले. यासोबतच जर बघितलं तर निलेश घायवळचे अनेक व्हिडिओ मंत्रालयातील आणि विधान परिषदेच्या परिसरातील व्हायरल देखील झाले होते. तर यानंतरचं तिसरं घायवळ कनेक्शन असणारं नाव आहे आमदार तानाजी सावंत. आमदार तानाजी सावंत हे शिंदे सेनेचे आमदार आहेत. रोहित पवारांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी तानाजी सावंत यांच्यावर देखील आरोप केले. आमदार संतोष बांगर यांच्यासोबतच आमदार तानाजी सावंत यांच्या कुटुंबातील एका व्यक्तीनं त्यांना मदत केली आहे. त्यानुसारच खरं तर हा घायवळ हा पुण्याच्या एअरपोर्टहून नाही तर अहमदाबादच्या गुजरातमधील एअरपोर्टहून विदेशामध्ये फरार झाला आणि याच्यासाठी तानाजी सावंत यांच्या कुटुंबातील एका व्यक्तीने त्यांना मदत केली. यामध्ये तानाजी सावंत यांचा प्रत्यक्ष सहभाग नसला तरी त्यांच्या कुटुंबातील व्यक्तींचा यामध्ये सहभाग आहे, असा आरोप रोहित पवारांनी केला आणि तानाजी सावंत देखील या प्रकरणामध्ये ओढले गेले. आता यानंतरचं घायवळ कनेक्शन असणारं चौथं नाव येतं ते म्हणजे स्वतः रोहित पवारांचं. एकीकडे रोहित पवार पत्रकार परिषद घेऊन घायवळ कनेक्शन कोणाकोणासोबत आहे याचे खुलासे करत होते, त्यांचे व्हिडिओ व्हायरल करत होते. तर याच वेळी रोहित पवारांचा देखील एक व्हिडिओ आला ज्यामध्ये रोहित पवारांची आई एका कार्यक्रमात दिसत आहे आणि तेव्हा भाषण करताना त्यांच्याच बाजूला घायवळ सुद्धा दिसतोय. हा कार्यक्रम कोरोना काळातला आहे असं देखील तो व्हिडिओ पाहिल्यावर आपल्याला कळतं. यावरूनच भाजपचे नेते असणारे नवनाथ बन यांनी रोहित पवारांवर गंभीर स्वरूपाचे आरोप केले आणि त्यांनी पत्रकार परिषद घेत रोहित पवाराचे फोटो देखील व्हायरल केले आणि त्यांनी सांगितलं या फोटोमध्ये घायवळ हा रोहित पवारांशी बोलत आहे, मग शस्त्र परवान्याचा अर्ज कसा करायचा असा तो त्या रोहितला विचारत आहे का, यासोबतच हे रिश्ता क्या केलात आहे असे प्रश्न प्रश्न उपस्थित करून रोहित पवारांनाच या प्रकरणामध्ये ओढलं गेलं आहे. तर यानंतरचं घायवळ कनेक्शन असणारं नाव आहे गृहराज्यमंत्री योगेश कदम. रोहित पवारांनी आरोप केल्यानंतर पत्रकार परिषद घेतल्यानंतर शिवसेनेचे नेते अनिल परब यांनी देखील पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी योगेश कदम यांच्यावर गंभीर स्वरूपाचे आरोप केले की योगेश कदम यांच्या शिफारसीवरून हा परवाना देण्यात आला होता असं अनिल परब यांनी म्हटलं. तर अनिल परब यांनी पत्रकार परिषद घेतल्यानंतर रामदास कदम यांनी देखील पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी देखील आपल्या पोरावरचं बोर्ड दुसऱ्याकडे दाखवलं. एकंदरीतच या प्रकरणामध्ये एक नेता दुसऱ्याचं नाव बाहेर काढत होता आणि याच प्रकरणामध्ये आणखी एक महत्त्वाचं नाव आलं ते म्हणजे चंद्रकांत दादा पाटील. चंद्रकांत दादा पाटील यांच्याबद्दल शिवसेनेचे नेते असणारे रवींद्र धंगेकर यांनीच पत्रकार परिषद घेत चंद्रकांत दादा पाटील यांच्यासोबतचे निलेश घायवळ याचे फोटो बाहेर काढले आणि यासोबतच पुण्याच्या चंद्रकांत दादा पाटील यांच्या ऑफिसमधूनच गुन्हेगारी चालते, तेच पाठबळ देतात असा आरोप देखील रवींद्र धंगेकरांनी चंद्रकांत दादा पाटील यांच्यावर केला आणि चंद्रकांत दादा पाटील देखील या प्रकरणामध्ये ओढले गेले.
आता यानंतरचं आणखी एक धक्कादायक नाव आहे, ते म्हणजे भाजपचे नेते सुरेश धस. सुरेश धस यांच्यासोबतचा देखील निलेश घायवळ याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला. सुरेश धस यांच्या मंचावर त्यांच्या बाजूला निलेश घायवळ बसलेला आहे असं या व्हिडिओमध्ये दिसतंय आणि यामुळं सुरेश धस आणि निलेश घायवळ यांचे देखील संबंध होते असा देखील आता आरोप होतोय. एकंदरीतच ज्या नेत्यांसोबत फोटो आणि व्हिडिओ व्हायरल झाले त्यांची नावं आपण पाहिली, परंतु याच्या व्यतिरिक्त देखील निलेश घायवळ याचे अनेक नेत्यांसोबत लागे बांधे असू शकतात. कारण की एखादा साधा पासपोर्ट काढायचा म्हणला तरी माणसाला हेलपाट्या घालावं लागतात, अनेक कागदपत्र तपासावे लागतात आणि त्यानंतर पोलीस व्हेरिफिकेशन होतं आणि त्यानंतर पासपोर्ट ऑफिसला हे पासपोर्ट देण्यात येतं. मग अशा प्रकारे निलेश घायवळनं जर बनावट कागदपत्र तयार केली असतील तर त्याचं व्हेरिफिकेशन झालं नाही का? यासोबत पोलीस व्हेरिफिकेशनमध्ये तो पकडला का गेला नाही? जर त्याचं पोलीस व्हेरिफिकेशन झालं होतं तर तो तिथेच आढळून आला असता. परंतु अनेक प्रकारचे प्रश्न आता उपस्थित होत आहेत की आंतरराष्ट्रीय स्तरावर देखील एअरपोर्टपासून संपूर्ण त्याच्यासाठी कोणी मॅनेज केलं? म्हणजे हे कोणत्या साध्या नेत्याची गोष्ट नाही, अनेक मोठे मोठे नेते देखील त्याचं कनेक्शन त्यांच्यापर्यंत असू शकतं आणि त्यांच्या पाठबळाशिवाय तो आपला देश सोडू शकत नाही. तुम्हाला काय वाटतं त्याच्या प्रकरणामध्ये नेमकं त्याची पोहोच कोणकोणत्या मोठ्या नेत्यांपाशी असू शकते ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या news महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.